श्री वेताई देवताभ्यो नमो नमः. पूजार्थे धूपं समर्पयामि. सामानामध्ये दोन पाया पाणी हातातून सोडायचं. श्री वेताई देवताभ्यो नमो नमः. धूपं समर्पयामि. श्री वेताई देवताभ्यो नमो नमः. दीपं समर्पयामि. श्री वेताई देवताभ्यो नमो नमः. नैवेद्यार्थे त्या पंचामृताच्या तांब्या फुल पाणी पंचामृताचा नैवेद्य दाखवतो.
असं करा, असं
वेताई देवताभ्यो नमो नमः. दया तीर्थ पंचामृत नैवेद्यं समर्पयामि.
आणि असं करा.
कुलदेवता प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापूजनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. क्रोधवर्धनार्थे एका फुलाला गंध लावा आणि ते देवीला वाहायला सांगा. क्रोधवर्धनं समर्पयामि. श्री वेताय देवताभ्यो नमो नमः. मुखवासार्थे गन्धीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पासेन समर्पयामि. फलासेन नारिकेलं समर्पयामि. श्री वेताय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. श्री वेताय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनां समर्पयामि. देवीची प्रार्थना करायची. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री वेताई देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनां समर्पयामि. अनेन फलपूजनेन तेन तदनुषि वेताई देवता प्रीयन्तां वृद्धिः समृद्धिः. उत्तरेण पादविसृज्य अभिषेकं कुर्यात्. पाहिली फुलं सगळी काढायची आणि देवीवरती अभिषेक करायचा. पाण्याचा करणार
ते फुलं ह्याच्यात घे.
त्याच्यात
ह्याच्यात.
जरा प्रसाद
त्या भांड्यात घे. चालेल, दुधाचा अभिषेक करून घे.
जरा प्रसाद ढवळून बघायला सांगा. जरा प्रसाद ढवळून बघा.
काय पाहिजे?
जरा प्रसाद ढवळून चांगला व्यवस्थित. दूध ओतून द्या, भांडी व्यवस्थित दही घ्या.
हा, द्या, द्या.
वेदाय देवताभ्यो नमो नमः. दुग्धाभिषेकं कुर्यात्.
हा, मग तो छोटा डबा दे, तो दे, डबा दे, त्यांनी परवडतो. हा, तो दे.
ही पळी घे ना, ही घे ना.
नको नको, ते दही वगैरे आहे. ते दुधाची पळी आहे, घ्यायला.
श्री गणेशाय नमः. पुष्पं
विक्रम, ती दे पाहिजे दुधात चालेल, द्या, दे दुधाचं.
परम.
दे, दुधाची आहे ना ती, म्हणून म्हणतो.
काय काय करतो?
दुधाची आहे, दे त्याला, त्यांना दे आता, ती परवडेल त्यांना
काय नाही.
ते
खाण्यापेक्षा.
हे घ्या.
पाण्यापेक्षा.
जरा बघ, लाईव्हला लाईक कर.
हा.
हा.
काय?
इकडे घाला.
ह्याला जा, पेजला जा. कसल्या?
असं घाला.
श्री गणेशाय नमः.
हा, माझा दुसऱ्या मोबाईलवर
पुष्पं
बघ, हे बघ.
यथा सर्वस्मदिवृतं संस्कृते.
युट्यूबला ना? युट्यूबला ना?
काय चक्रमणी, काय बोलता, कशात?
ते मी साखरपणी नाही, मी माहेर वाचली.
माहेर वाशना नवसाला
फर्स्ट टाइम आले मी, पहिल्यांदाच आले.
पावणारी. ओटी ओटी भरण्यासाठी आल्यात माहेर वासने. YouTube live, YouTube live.
हो कधी.
हे तुम्हाला द्यायची असेल ना, हे हिरो बनवून येतात त्यांनी अजिबात बोलायचं.
लाईकला ऑप्शन नाही आहेत कसं?
ठीक आहे. हो.
ओके, वरती आहे.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकत असाल आता आपण आहोत श्री वेताईदेवी मातेच्या जत्रोत्सवानिमित्त अभिषेक लाईव्ह आहोत आणि तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आहात Sound of Kokan. तर या निमित्ताने कोकणातली सर्व जी धार्मिक स्थळं, पर्यटन ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण सकाळीच मॉर्निंगला शुभप्रभात या वेळेला निसर्गाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या उंच अशा शिखरावरती ध्वजारोहण करतो. सकाळच्या या नैसर्गिक वातावरणात आपण तिकडे जाणार आहोत. आणि आता इथे माऊलींचा अभिषेक चालू झालेला आहे, संपन्न होत आहे. संपूर्ण पंचक्रोशीतून आणि माहेर वसनी त्याचप्रमाणे सासर वसनी माऊलींची ओटी भरण्यासाठी इथे पौष महिन्यात पाची मंगळवार येतात आणि नवसाला पावणारी श्री आई माऊली वेताईदेवी म्हणून माऊलींची ख्याती आहे. त्याचप्रमाणे आता अभिषेक चालू आहे आणि उद्या सकाळीच आम्ही जाणार आहोत. मागच्या व्हिडिओत पण तुम्ही पाहिलात मागच्या वर्षी, त्याच्यापेक्षा दुप्पट असा हा उत्सव दरवर्षी संपन्न होतो आणि दुप्पट उत्साहाने ह्यावर्षी तुम्हाला भव्य दिव्य असा माऊलींचा उत्सव इथे साजरा होताना दिसणार आहे.
आपण उद्या सकाळीच जाणार आहोत माऊलींच्या, जिथून माऊली प्रकट झाल्या अशा माऊलींच्या स्थानावरती, जे सह्याद्रीच्या उंच शिखरावरती आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, जिथे माऊली प्रकट झाल्या. आणि एक पौराणिक आणि प्रसिद्ध कथा आहे, दंतकथा आहे माऊलींची. इथून प्रकट होऊन खाली येतात आणि मग सुख नदीच्या शिरावरती इथे माऊलींची प्रतिष्ठापना झालेली आहे. माऊलींचं पहिलं जे मंदिर होतं ते नवसाचं होतं. आता माऊलींच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचे काम चालू आहे, तुम्ही पाहू शकत असाल. भव्य दिव्य असं मंदिर ग्रामस्थांकडून, ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि सर्व पाहुणे मंडळी, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील सर्व वरिष्ठ नागरिक यांच्या सहकार्याने इथे संपन्न होत आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यात मित्रांनो नक्कीच एक वेगळा अनुभव, एक वेगळीच मजा येत असते. आणि ही मजा जी तुम्हाला आहे ती निसर्गाच्या सानिध्यातच तुम्ही घेऊ शकता कोकणात. आता हे पाणी जे तुम्ही पाहता हे मुबलक पाणी 12ही महिने इथे उपलब्ध असतं माऊलींच्या कृपेने, आणि एक चमत्कारच म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे इकडे बघा आपले महिला मंडळ सारवल्यानंतर थोडं बसले. आता हे जे आहे हे गौमातेचं शेण त्याने सारवलेलं आहे आणि हे आताच्या काळामध्ये थोडं लोप पावत चाललेलं आहे. असं तुम्ही आता थोडी तुम्हाला असं दिसणार नाही, हे तुम्हाला गावीच बघायला मिळणार आहे. महिला मंडळ आता नाश्ता करतात इकडे, दमलेले आहेत आता, मोठा काम केलेलं आहे सारवण्याचं आणि आता इकडे नाश्ता करतात. नाश्त्यात काय दिलं नाही? फरसाण दिलं नाही.
हां, नानाची आमची खरी मेहनत आहे. तुमका पहिला पण सांगितलंय, खरी मेहनत इकडे इकडे बोर्डावरती नावं पण लावलेली आहेत. व्हिडिओ तुमका येणारच, पण या लाईव्हमध्ये पण सांगतोय. सत्कार मूर्ती श्री चंद्रकांत बाळकृष्ण साटम आणि संजय धोंडू गायकवाड, म्हणजे आमचे संजयदा आणि चंदनाना हे दोन जे चेहरे आहेत हे प्रत्येक वर्षी प्रत्येक कामात अगदी अविरत काम करतात आणि त्यांचं सहकार्य मोलाचं आहे. त्यासाठी त्यांचा हा बॅनर लागला आहे. तसं त्यांचं काम याच्यापेक्षा मोठं आहे, लय मोठं आहे. इकडे सगळे बॅनर लावलेले आहेत आणि उद्या हे होणार आहे जत्रोत्सव संपन्न आणि रात्री एक जबरदस्त नाटक पण तुमका बघूक भेटणार आहे, जो नाट्यगृहात पण मी ऐकल्याप्रमाणे 103 वेळा भव्य प्रतिसाद ते भेटलं नाट्यगृहात आणि श्री स्वामींच्या मंदिरात पण 2 वेळा सादर झालेलं असं नाटक ही स्वामींची इच्छा रात्री बरोबर 10 वाजता. त्याची पण काय दृश्य तुमका ह्या चॅनलच्या माध्यमातून बघूक भेटतीलच. तर तुम्ही पुढचे सगळे व्हिडिओ पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आवडल्यास.
तुम्ही ठेवा, तुम्ही ठेवा ना. ते पण चांगलं असतं. केतू कुठं पडतं की
तब जनावर.
नमः नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि श्रीवेदाय देवताभ्यो नमो नमः. उत्तरापूजनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. एका फुलाला गंध लावा आणि ते देवीला पाहायला द्या. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि, मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि, सुवर्णपुष्पार्चनां समर्पयामि, फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. श्रीवेताय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. श्रीवेताय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनां समर्पयामि. आवाहनं जानामि
हे ठेवून दे.
यत्पूजितं मया देवं परिपूर्णं न भवेत् अन्यथा
नाही, मला दिसतं त्याला काय दाखवू.
चढू काय?
चष्मा लावा.
नाही
श्री वेताय देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनां समर्पयामि. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. सगळ्यांनी एक एक देवीच्या पायावर ठेवा. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. अनेन पूजनेन श्री वेताई देवता प्रीयन्ताम्.
कोथूर काय अक्का दे ना.
हात हात
कोथूर कोण
आता दिलं तर दिलं.
कोथूर ठेवलं
ए, अक्का घ्या, आता अक्का घ्या.
एक आरती करून घ्या, एक कापूर पेटवा. एक गणपती आणि देवीची आरती करून घ्या. चला.
चला आरती उभे राहा, कापूर पेटवा. रामकृष्ण.
मोबाईल.
बघ, लाईव्ह बघ, लाईव्ह बघ, लाईव्ह बघ.
मोबाईल गायब झालो नको.
काका.
नाही, त्यांना बसू देत ना, त्यांना बसू दे, बसू दे.
ते राहू दे, बसू दे. ते घालून करून देईल असं काय नाही.
श्री वेदाय देवताभ्यो नमो नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा तुझ पुरे चरणी. जय देव जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दास रामाचा वाटता सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आडी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरवदने, जय जय रघुवीर समर्थ.
करा हे प्रसादी निवेद दाखवा आणि पुढं करा. जाऊन ते काम आहेत आम्हाला पुढे.
नैवेद्य झाला भाऊ, नैवेद्य दाखवला.
लाईव्ह.
हे घ्या, आरती घ्या, आरती घ्या, हो, घ्या, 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 सगळ्यांनी घ्या.
आरती महत्वाची.
टाळवा नको, टाळ्या.
हॅलो हॅलो, नुकताच वेतादेवीचा अभिषेक सोहळा पार पडलेला आहे. कुणीही प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. आम्ही तर असं तुम्हाला विनंती करतो, संपूर्ण सोहळा होईपर्यंत तुम्ही इथून जायचंच नाही. जे भाविक लांबून आलेले आहेत त्यांना प्रसाद जरा लवकर द्यावा आणि जे स्थानिक आहेत त्यांना उशिरा प्रसाद दिला तरी चालेल. प्रसाद देण्यासाठी एका स्वयंसेवकाची व्यवस्था करावी. देवीचा अभिषेक सोहळा सुरू झालेला आहे आणि देवी या ठिकाणी सूक्ष्म रूपामध्ये साक्षात हजर झालेली आहे. या ठिकाणी काकाने वेदोक्त
महाराज नाही. ए, आज नको. ए, आज नको. आज जर आज राहिली ना उद्या गर्दी आहे. एखादा
चांगल्या मनात जाऊ दे.
जाणार ते जाणार.
नको, ए, काय करू नको दादा.
ते तिच्या रूपाने आले आहे. जाऊन दे.
पाय पडून घ्या.
समस्त या ठिकाणी जमलेल्या या सोहळ्याला उपस्थित असलेल्या सर्वांनी प्रसाद ग्रहण केल्याशिवाय जाऊ नये. जे लांबून आलेले भाविक आहेत त्यांना प्रथम प्रसादाचा मान द्यावा. सर्वांनी या ठिकाणी दर्शन घ्यायला आलं तरी चालेल. या ज्या महिला बसलेल्या आहेत दर्शन घ्या आणि प्रसाद घ्या.
पुन्हा तुम्हाला हळदी कुंकवाची तयारी करायची आहे. तुम्ही आता साडी नेसायला सुरुवात केली तर ती 3 वाजता होईल तयारी. आता माईक बंद करा.
पळी घे ना ती. ही बघ पळी आहे. हे घे, पळी. पळी घे. पळी आहे ना.
काय?
हे बघ, दोन आहे, हे बघ, हे बघ. दोन कशाला हातात धरून द्यावा.
काय?
प्रसाद
उद्या गावतील असं.
ते उद्या गावतील हातात द्यावा.
एवढेच होते, घेऊन जा. एवढेच. नको ना?